बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग.दि.माडगूळकर लिखित एक कथा, शेवटचा दिवस गोड व्हावा. 4-2 दिवसात आपण मरणार आहोत हे केसुतात्यांना कळत होतं. जगण्यासाठी धडपडावं असं त्यांना मुळीच वाटत नव्हतं. आता जगण्यासारखे काहीच नव्हते. आत्महत्या करण्याचा धीर नव्हता म्हणून ते जगत होते. मरण कोणती वेळ साधून येते तेवढेच पाहत होते. मरणाचे आगमन पाहण्यासाठीच की काय त्यांचे डोळे तेवढे सताड उघडे होते. बाकीची इंद्रिय हतबल झाली होती. खाटल्यावरून खाली उतरणे त्यांना अशक्य झाले होते. उत्तू आलेल्या गालावरून अश्रू ओघळत होते. तात्या विचार करीत होते, जगण्याचा नव्हे, मरणाचा नव्हे, मरणानंतरचा. त्यांची खात्री होती की या उजाड माळरानावर आपण मेलो तर घारी गिधाडां वाचून कुणीही आपल्या प्रेताला स्पर्श करणार नाही. देहाची विटंबना होईल. वाळूत मेलेले जनावर ज्या तऱ्हेने नाहीसे होते त्या तऱ्हेने आपण या जगातून नाहीसे होऊ. तेवढे त्यांना नको वाटत होते. आयुष्य नासले, शरीर नासले तरी प्रेत नासू नये. ते अग्निनारायणाच्या अधीन व्हावे. त्याच्या ज्वाळात सारे शुद्ध होऊन जावे अशी त्यांची इच्छा होती. अर्धवट बेशुद्धीत कधीतरी ऐकला तुकारामाच्या अभंगाचा एकच चरण त्यांच्या बधीर मनात घोळत होता. शेवटचा दिवस गोड व्हावा. तो शेवटचा दिवस गोड होण्यासाठी तुकारामाने केवढी आटाआटी केली होती. संसार जाळून तो अंगणात बसला होता. विठ्ठला वाचून त्याला दुसरा छंदच नव्हता. आणि आपण तात्यांना आपले आयुष्य आठवत होते. जेवढे आठवू नयेत तेवढे प्रसंग अचूक आठवत होते. ज्याचे स्मरण होऊ नये त्याचेच तेवढे स्मरण होत होते. ते प्रसंग पुसून टाकण्यासाठीच जणू त्यांचे हातवारे चालू होते. थोड्याशा देखील हालचालीने त्यांना अनंत यातना होत होत्या. प्राणाची तडफड होत होती. जीव जात नव्हता. तात्यांनी आयुष्यात अनेक पापे केली होती. कैकांना आयुष्यातून उठवले होते. कित्येकांचे संसार धुळीला मिळवले होते. तात्यांच्या नावाने कैक बोटे आजही मोडली जात होती.
सर्वच पापांचे तात्यांना स्मरण होत नव्हते. काही काही आठवत होते. काहीतले काही दुवे फासे तुटून निसटत होते. जे आठवत होते तेही त्यांना नको नको होते. पण चिलटा घुंगरुटासारखे ते प्रसंग त्यांच्या रक्तबंबाळ मनाभोवती असह्य गुणगुण करीत होते. अधांतरीची स्थाने घनरूप घेत होती. तात्या चिडत होते. पटकन मरण्यासाठी काय करावे हेही त्यांना सुचत नव्हते. जोराने ओरडावे, स्वतःला शाप द्यावेत म्हणून ते ओरडत होते. पण निकामी स्वरयंत्रातून दबलेले कन्हेच बाहेर पडू शकत होते. त्या उजाड माळावर ते कोण ऐकणार? वारा सुद्धा तिथं हजर नव्हता. तात्यांची तलखीच वाढत होती. पाचेगावला तलावाच्या कामावर असताना आपण केलेली अनन्वित कृत्ये तात्यांना दिसत होती. वाण्याच्या ओल्या बाळंतिणीवर केलेला बलात्कार, इदू पाटलाचा दिवसा ढवळ्या केलेला खून, मांगाकडून करवलेल्या चोऱ्या, रातोरात आपल्या गावी आणलेली त्यातील लूट, शिशवी पलंग, गाद्या गिरद्या, सोने नाणे, घोड्यावरचे गोशे देखील. मधल्या आळीच्या कुलकर्ण्याच्या घरात एकाएकी लक्ष्मीचा वावर सुरू झाला तेव्हा भाऊबंदांची तोंडे लाख भरळली. सणासुदीचे म्हणून तात्या गावी आले तेव्हा भाल्या उंदरासारखे सारे चुळबुळले. पण तात्यांपुढे बोलायची एकाची टाप नव्हती. तात्या म्हणजे कर्दन काळ, होत्याचे नव्हते करून टाकील अशी त्यांची हुंबाडी. भाऊबंदांशी तर त्यांची जन्माची अढी. मारुतीच्या देवळात सख्या चुलत भावाच्या टाळक्यात त्यांनी पितळी टाळ हाणून त्याला रक्तबंबाळ केले होते. सारा गाव भेकरासारखा बघत होता. पण जखमी विनायकाच्या कानशिलावरची रक्ताची धार पुसायची कुणाची हिंमत झाली नाही. कज्जे खटले तर तात्यांच्या डाव्या हातचा मळ. जिल्ह्यातल्या चारीही तालुक्यातले अंमलदार त्यांना तात्या साहेब म्हणत आणि तात्या कचेरीत आले की मानाने खुर्ची देत. कुलकर्ण्यांची 10 घरे एका बाजूला आणि तात्यांचा मधला वाडा एका बाजूला. पोराच्या मुंजीत भाऊबंदांच्या सवाशणी फिरकल्या नाहीत तर त्यांनी ओरडून यमुना काकींना सांगितलं, तुझ्या हातानं तुझ्याच कपाळावर 100दा कुंकू लाव. तुझा नवरा 100 जणींच्या मेषपात्रांना भारी आहे. बायकोला तात्यांपुढं काही बोलण्याची धमकच नव्हती. तात्यांच्या या वाक्याचा पुनरुच्चार भाऊबंदांच्या प्रत्येक घरात बायकी काळजाने पण पुरुषी आवाजात झाला. तरीही तात्यांच्या घरातले कार्य कडाक्याने पार पडायचे ते पडलेच.
जवानीच्या रगीत तर तात्याने गावच्या देशमुखिनीचाच गोशा फाडला होता, पण देशमुखाची दातकीळ उघडू दिली नव्हती. बार नदीच्या इनामदाराकडे कारभारी म्हणून काम पाहताना त्यांच्या सुना लेकी देखील तात्याने हुंगून टाकल्या होत्या. मुंबईला कोर्टाच्या कामगिरीवर गेले असताना त्याने इश्कबाजीची चिनी चव देखील चाखून पाहिली होती. पिवळ्या रंगाच्या नकट्या नायकिनीनं मोडक्या इंग्रजीत तात्यांच्या लंगोटाची मोठ्या औत्सुक्याने चौकशी केली होती. तरुणपणातली आपली ऐट तात्यांच्या डोळ्यांसमोर येत होती. जरीची पट्टी काढून बांधलेला डाळिंबी रुमाल, विंचवाच्या नांगीसारख्या सदैव ताठर काळ्याशार मिशा, टपोरे डोळे, भरदार गोरी अंगलट, परीट घडीचा सदरा, अल्पाकाचा कोट, किंचित गुलाबी रंगाचे तलम धोतर आणि पायात बूट. कैक जणींची काळजी तुडवली होती तात्यांनी. कुणी ऐकली नसेल इतकी चैन केली. खोऱ्यानं पैसा बुडला होता. सिद्धेश्वराला सोडलेल्या वळूने जितक्या गायी निववल्या नव्हत्या इतक्या बाया तात्याने चुरगळल्या होत्या. वडिलार्जित पडक्या जागेवर टुमदार वाडा उठवला होता. त्या भिकार गावात शाळा मास्तराखेरीज कुणाच्या बुडाखाली खुर्ची नव्हती, पण तात्यांच्या पडवीला सोफा सेट होता. त्या काळात त्यांचे भाऊबंद सारखे जळायचे आणि तात्या तोऱ्याने म्हणायचे, माझ्या घरी रोज दिवाळी. तात्यांना सारे आठवत होते. अपार क्लेश होत होते, पण आता उपाय नव्हता. चरित्र घडून गेले होते. मरणाने घटका घातल्या होत्या. कृतकर्मे अंगावर ठणकत होती. मीठ लावलेल्या सुरीने काळजाचे नासके फळ कापले जात होते. तात्या रडत होते, मुख्याने रडत होते. तात्यांच्या कर्तृत्वाचा श्याम कर्ण वारू आता थकला होता. दिग्विजयाचे दिवस सरले होते. संपत्ती दुपारची सावली ती आता निघून गेली होती. 4 वर्षांपूर्वीच थकलेले तात्या घरी आले होते. घरही पिसले गेले होते. आता विधवा झालेल्या बहिणीचे अर्धांग गेले होते. बायकोने परलोकी प्रयाण केले होते. तात्यांना कुणीच उरले नव्हते. एकटा सीताराम. तात्यांचा 24-25 वर्षांचा मुलगा आणि 15-16 वर्षांची मुलगी. मुलीचे लग्न होत नव्हते, कारण तात्यांना तसला रोग आहे ही बातमी सर्वत्र पसरली होती. तात्याही ते लपवू शकत नव्हते, कारण रोग त्यांच्या तोंडावर उठू लागला होता. पथ्य पाणी ते कटाक्षाने पाळत होते, पण आराम पडत नव्हता.
तात्या आता देवपूजेला लागले होते. सिद्धेश्वराच्या देवळात ते रोज रात्री समईपुढे श्रीधर वाचित, त्यातला अर्थ समजावून सांगत. वाचकामुळे ग्रंथाचा अनादर होत होता. पोथीला कोणी येत नव्हतं. देवळातच झोपायला येणारी मंडळी झोप येई तो तात्यांच्या आसपास बसत इतकेच. वैद्य डॉक्टर आता तात्यांना दुरुस्त करू शकत नव्हते. तात्याही आपण रोगी आहोत हे विसरू शकत नव्हते. पण जित्याची खोड जिवंतपणी जाईल कुठे? भाऊबंदांशी उभा दावा करणारे तात्या आता लग्नमुंजीत हटकून हजर राहत. गर्दीत मिसळत जमलेल्यांना अवघड होई, पण भिडेने कोणी बोलू शकत नसे. तात्यांना कसले तरी समाधान होऊन राही. मर्तिकाला सारी ब्राह्मण मंडळी जात, तात्याही आस्थेने आल्यासारखे येत. अग्नी देऊन झाल्यावर सर्वांच्या आधी आपण विहिरीत उडी घालीत. बाकीच्यांना नाईलाजाने त्याच पाण्यात अंग भिजवून रूढीचे शास्त्र पाळावे लागे. आपण यांच्याहून निराळे नाही आहोत असे खोटे समाधान घेऊन तात्या ओल्या कपड्यांनी त्याच घोळक्यातून परत येत. तोंडाने नैनम छिंदंती शास्त्राणी नैनम दहती पावकः असले काही अकारण गुणगुणत. मुलीचे लग्न करून करणार काय, मला करून कोण घालील, अशा युक्तिवादाने तात्या स्वतःची आणि इतरही जनांचीही फसवणूक करू पाहत. पण तात्यांची शांती बेगमच राहणार अशी कुचाळकी गावात चालेच. ती तात्यांच्या कानावरही येई. तात्यांच्या रोगीपणामुळेच सीताराम ही ब्रह्मचारी राहण्याचा रंग दिसू लागला. वाढत्या वयात तोही बिथरल्यासारखाच तात्यांशी वागू लागला. तात्यांनी तेही कधी बाहेर पडू दिलं नाही. सीतारामाला मुंबईला नोकरी लागली तेव्हा पारावर, देवळाच्या ज्योत्यावर, लोहाराच्या भात्याशी, सुतारमेटावर सर्वत्र ते तोंड भरून सांगू लागले. पोरानं पांग फेडलं, मुंबईला मुख्यप्रधान देसायाकडं सर्व्हिस लागली त्याला. वास्तविक अंगापिंडानं थोराड असल्यामुळं सीताराम प्रधानमंत्र्यांच्या अंगरक्षकात रुजू झाला होता. तात्यांच्या फुलछड्या थापानी म्हातारे कोतारे खेडूत खरोखरच फसले आणि स्वतःचा रोगीपणा विसरून तात्या पुन्हा गावच्या राजकारणात पुंडावा करू लागले. कुळ कायद्याचे एक पुस्तक त्यांनी तालुक्याहून आणविले आणि एक दोन भाऊबंदात आणि त्यांच्या जमिनी कसणाऱ्या वाटेकरात विस्तवाची खाई पेटवली. तात्यांचे महत्त्व पुन्हा वाढीला लागले. अवयव झडत होते तरी तात्यांच्या कर्तृत्वाला अशी नवी पालवी फुटली होती. शेवटचा धक्का मात्र फार जोराचा बसला. रात्री तात्यांचा चाकरमान्या मुलगा घरी आला. रात्रभर बापलेकांची बाचाबाची झाली आणि सकाळीच तो बहिणीसह निघून गेला. तात्या 4-2 दिवस माणसात आलेच नाहीत. पण गुप्त गोष्ट त्या निरुंद गावात लपणार किती वेळ?
एकमेकींची डोसकी पाहत लिंबाच्या सावलीला उवा मारीत बसणाऱ्या घाणेरड्या कुळवाडणी देखील बोलू लागल्या. आडातलं पाणी रांजणात भरलं म्हणून काय त्याचा खारीपणा जातोय? सीतारामालाही तात्याचाच रोग लागला आहे. वार्तांचे पीक बियाम वाचून येते म्हणतात, मग या गोष्टीला तर खऱ्याचा आधार. सारा गाव तात्यांच्या दुर्दैवाबद्दल आनंद मानू लागला. भाऊबंदांची घरे तर खुशीने भरून गेली. आता जो तो तात्यांचा संपर्क टाळू लागला. ते देवळात बसले तर देवळाकडे कुणीच फिरकेना. ते पारावर बसले तर पारावरचा दिवा लागेना असा झाला. तात्याने ओळखलं, आता आपली सद्दी सरली. ते घरीच बसू लागले. आपल्या हातानेच एखादी भाकर थापू लागले. पण आपले हात पाहून त्या हातांचे अन्न त्यांनाच खावे वाटे ना. एके दिवशी घराला कुलूप ठोकून तिन्ही सांजेच्या वेळेला तात्या घराबाहेर पडले. आपल्या शिवेवरच्या रानात जाऊन राहिले. तिथे ते काय करीत होते, काय खात होते, पाणी कसे आणत होते देव जाणे. भयान राजवटीतल्या एक पाकी घोडेखोपीत आज ते तळमळत पडले होते. कुणाला भेटण्याची त्यांना इच्छाच नव्हती आणि इच्छा असली तरी त्यांना भेटायला कुणी येणार नव्हते. गावकरी येणार नव्हते, भाऊबंद ढुंकून पाहणार नव्हते. मुलगा याच रोगाने मुंबईच्या एका इस्पितळात होता. मुलगी त्याच्या सेवेत होती. मरणाशिवाय तात्यांच्या भेटीला कुणीही येणार नव्हते. तात्या मरणाचीच वाट पाहत होते. ते येत नव्हते. तात्या तडफडत होते. जळत्या चितेतल्या व्यथा त्यांच्या मरत्या शरीराला जाळीत होत्या. आपल्या भयानक आयुष्यातले एक एक प्रसंग त्यांच्या डोळ्यांसमोर साकार होत होते. मध्येच थोडी ग्लानी येत होती. तात्या वळण्याचा प्रयत्न करीत होते. कळवळून ओरडत होते, पाणी पाणी द्यायला तरी कोण होते? पाणी हा शब्द देखील त्यांच्या तोंडातून नीट उमटत नव्हता. ते तळमळत होते. मरणोत्तर आपल्या प्रेताला अग्नी मिळावा, हे शरीर कोल्ह्या कुत्र्यांचे खाद्य बनू नये. शुद्ध आणि बेशुद्ध यांच्या सीमारेषेवर कसल्या तरी खोड्यात ते अडकले होते. रात्र किर्र दाटली होती. काही दिसत नव्हते. वांजोट्या ढगांनी चांदण्या सारवून काढल्या होत्या. कुठे पिंगळा बोलत होता तर कुठे एखाद्या वस्तीवर कुत्र्यांची भुंक ऐकू येत होती. रात किड्याने कोलाहल मांडला होता. मधूनच बेडकाचा ड्राव ड्राव नाहीतर पिंगळ्याचा शब्द उठत होता. विनायक आणि यशवंत गावची वाट चुकले होते.
बोरमाळाच्या तिकटीला असा चकवा नेहमीच पडतो असं म्हणतात. त्यातून आजची रात्र अवसेची. विनायक आणि यशवंताला तालुक्याहून निघायलाच भलता वेळ झाला होता. 11 11:30 तरी वाजले असावेत. तसाच विचार केला तर पाय नेतील तिकडे वळत राहिल्यामुळं ते गावापासून चांगले 3 मैल वाकडे आले होते. सोबत जिवंत वाटावे म्हणून त्याने आपसात बोलणं सुरू केलं होतं. विषय निकडीचा निकाल होता. ती वार्ता कळली म्हणूनच सरकारी काम अर्ध्यावर टाकून विनायक आणि यशवंत अपरात्री गावाकडे निघाले होते. चालता चालता ते बोलत होते. अण्णाला आजच दत्तकाचं काय सुचलं? साठी बुद्धी नाठी. दत्तक घ्यायलाच पाहिजे हो म्हाताऱ्याला. पण हा नव्हे, भाचा दत्तक घेता येतो का? पण येतो हल्ली. दत्तक न घेताच मेला असता तर 7 कुलप पडली असती घराला. पहिले वारस आपण ना पण. सारेजण हेच म्हणणार, वारस चौकशीत ठरले असते ते खरे. मग आता काहीतरी करून उद्याचा दत्तक समारंभ लांबवला पाहिजे. अण्णा म्हातारा लहरी आहे. हा त्याचा 7वा दत्तक. आज ठरवतो उद्या बदलतो. दत्तक विधान निश्चित झाला आहे आणि तालुक्याच्या फोटोग्राफरला पण बोलावला आहे. तेच तेच तेवढा मुहूर्त काहीतरी करून टळला पाहिजे. 4-8 दिवस गेले म्हणजे म्हाताराला भिवता येईल, पोटात शिरता येईल, तुझे माझे नाव माथी मारता येईल. मग चालता चालता दोघांच्याही पायाला नागफण्या चावल्या आणि आपण गणेशपट्टीत आलो हे त्यांना उमजलं. दोघेही क्षणकाळ थबकले. तोच मोठ्याने कन्याचा आवाज त्यांच्या कानी आला. दोघेही चकारले. अंधारात काही नव्हतं. भूताखेतांच्या भयाने दोघांच्याही अंगाला दरदरून घाम फुटला. यशवंता थोडा तालीमबाज होता. धिटाईने कानोसा घेऊन तो म्हणाला, आवाज घुबडाचा आहे. नाही, माणसाचा. कशावरून? रोगी केसुतात्या इथं राहतो भूतासारखा. मरू घातला असेल. दिवा दिसत नाही? कोण दिवा लावणार? असाच मरणार बेवारशी कुत्र्यासारखा. मेला तर आपल्याच खांद्यावर बसणार. कशाला? खातील कोल्ही कुत्री. चल वळ. या कनेरीच्या उगळीनं खाली गेलो की ठाणवईचा पायरस्ता लागेल. नीट घरी जाऊया.
दोघेही बघून पाय टाकीत रस्त्याला लागले. त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीवर एक आर्त किंकाळी उठली आणि विरली. त्यांनी मागे वळून देखील पाहिले नाही. झपझप पावले टाकीत ते दूर गेले. अपरात्रीच विनायक आणि यशवंत गावात पोहोचले. वाड्याचे दार सताड उघडे होते. वाड्यातील सारी मंडळी जागीच होती. अण्णा काकांचे दत्तक विधान मोडून त्याच्या ओट्यात आपल्यापैकी एक कसा घालावा हाच विषय चालला जात होता. विनायक आणि यशवंत त्यांच्या बोलण्यात सामील झाले. उलट्या सुलट्या चर्चा झाल्या. प्रत्येक जण आपलं डोकं चालेल तेवढं तिरकं चालवत होता. म्हाताऱ्या मोरू अण्णाच्या बोळक्यातून अर्धा शिजलेला विचार बाहेर पडला. सोयर आणि सुतक आलं तर हे दत्तक विधान पुढं पडेल. 8-10 दिवस मिळाले तर अण्णा काकाला फितवता येईल. लिकीच्या गावाहून तो उद्या येणार आहे आणि परवा तर दत्तक विधान. गर्भारशी पण नाही कुणी, उमा काकी म्हणाल्या. यशवंत पाठदेशी उभा राहिला आणि टाळी वाजून मोरू अण्णाला म्हणाला, आजोबा, गणेश पट्टीत केसुतात्या तळमळतो आहे. तो जर उद्या मेला तर पठ्ठ्या वाजंत्री लावून त्याला गावापर्यंत आणणार, त्याच्या पुढे भजनी दिंडी चालवणार. विनायकाने त्याचे वाक्य पुरे केले. सोमवारी सकाळी गणेशपट्टीत अर्धा गाव जमला. मोरू अण्णा गावचे पंच, त्यांच्या मुलांनी वैर विसरून तात्यांचे और्ध्वदेहिक करण्याचे ठरविले होते. तालुक्याची दिंडी आली होती. कुणाच्याही डोळ्याला टिपूस नव्हतं. निग्रहानं पाळलेलं गांभीर्य प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होतं. तात्यांचा किडका देह ताटीवर ठेवण्यात आला. मंडळी पाठीमागे चालू लागली. तात्याने टाळक्यात मारला टाळ विसरून विनायक शिंकाळी धरून पुढे चालला होता. भजनी दिंडी गात होती. याचसाठी होता केला अट्टाहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. प्रेत यात्रा गावात आल्यावर अण्णा काकाही त्यात मिसळले. मोरू अण्णाच्या पोटात आनंदाचे पाखरू किलबिलले. विनायकाची आशा पालवली. यशवंताच्या डोळ्यात आसू दिसले. दिंडी गातच होती. शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा. तात्याची इच्छा अशी पुरी झाली. त्यांना मंत्राग्नी मिळाला. कुणी म्हणतात चितेवर ठेवल्यावर तात्यांच्या प्रेताने हालचाल केली म्हणून. तर खरे खोटे देव जाणे. तात्यांना कुत्र्याचे मरण आले नाही. त्यांचा देह अग्निदेवतेने शुद्ध केला. शेवटचा दिवस गोड झाला.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.